कटरीना ऐश्वर्यासाठी स्पेशल पार्लर वाला दुबई तो मांगाडा ना भाऊ. सोपं नाही ना आपला क्लासून फार्मर काम. पद्धतशीर आयब्रो बिब्रो कर बरं भाऊ. लग्न यावं सीझन छे एक तर.
माझी रामकृष्ण आली. कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच पाहिजे. आम्ही लक्ष्मी आली.
काय म्हणा भाऊ, आपला पप्पाजी सोबत काम करानी मजा वेगळीच रास. भान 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 करतच कुट्टी कर दे ना भाऊ. राजा राणीने जोडी चालली ना भाऊ खाल्ला मळात. शबाल म्हणतो तुम्ही तरी बसच मागे. खानदानी शेतकरीने पोर ना भाऊ, ते कधीच म्हणणार नाही की मला शेतकरी नवरा नको. अबे काम केल्याने कोणी बारीक थोडं होतं. बघा, आम्ही कामामध्ये एन्जॉय घेतो. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद आहे, तो फक्त घेता आला पाहिजे. काम म्हणून काम नाही करत आम्ही, हसत खेळत एन्जॉय करतो भाऊ. इकडे पास पप्पांनी त्यासना बी खुराक माराय घ्या भाऊ. कांदा शेवटच्या टप्प्याला आहे, त्याला पोटॅश देतोय आम्ही. पाईप बिप किसन भूषण दादा चालना ना भाऊ बारा देवाले. मजुरांच्या भरोश्यावर शेती करणं सोडून दिलंय आम्ही. तिन्ही मायणी उपात मारू म्हणा बाई बाई म्हणे बाई बी चिखल चिखल खेळायला लागे भाऊ.
बाय बाय शेठ, चाललो आम्ही घरी.
शंभू आणि शिवदादाचा bornhanचा कार्यक्रम होता ना भो. आपला जमाना कुठे काय होतं रे भाई, आत्या आत्या उठण्यात या लफड्या. पण भारी वाटतं यार, असं वाटतं ना अजून असं असं एवढं एवढं लहान होऊन जावं, अशीच परत मजा घ्यावी. कारण ना आपण लहान होतो तेव्हा या कुठल्याच गोष्टी नव्हत्या. अर मामाने पोरत ना बिस्किट छापायला राहील ते भो. <laughs> आमले बी सापडणार तो तिळगुळ लाडू अक्का सपाला म्हणता आपण बी. सर्वांचे धन्यवाद, मन भरून प्रेम देत आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आधीचे व्हिडिओ बघा.